जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती देणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि याचबरोबर अनेक कन्फ्युजन आहेत मुलांना, जे की मला मेसेज करतायत, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती चर्चा सुद्धा चालू आहे. ती पोलीस भरती निघण्यापासून तर सगळ्या गोष्टी, कधी ग्राउंड होणार, कधीपर्यंत ऍड येणार, काय असणार, जागा कितपर्यंत असणार, सगळं तुमचं कन्फ्युजन मी या व्हिडिओच्या माध्यमातून लांब करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एक न्यूज पुढारी पेपरमध्ये 21 तारखेला आलेली आहे. यामध्ये आपल्याला म्हटलेलं आहे की मुंबईमध्ये गुन्हे वाढले, पोलिसांची संख्या मात्र तेवढीच. या हेडलाईन नुसार हे न्यूज आलेली आहे आणि ते सर्व न्यूज तुम्ही पण पाहू शकता. जरा त्याचा अर्थ मी तुम्हाला सांगून देतो. बघा मित्रांनो, तब्बल 13,000 पदे रिक्त हे फक्त मुंबईमध्ये आहेत. म्हणजेच मुंबईमध्ये जवळपास 13,000 पदं रिक्त आहेत आणि यामध्ये 2020 पेक्षा 2022 मध्ये सर्वात जास्त गुन्हे हे मुंबईमध्ये घडलेले आहेत. आणि गुन्हेगारीच्या बाबतीत, महिलांच्या गुन्हेगारीच्या बाबतीत दिल्लीनंतर आता महाराष्ट्रमध्ये मुंबई दुसऱ्या क्रमांकावरती आहे. आणि मनुष्यबळांची आवश्यकता असताना देखील मनुष्यबळ अवेलेबल नाहीये, ही सुद्धा त्यामध्ये हेडलाईन आहेत. म्हणजे जवळपास मुंबईमध्ये 13,000 पदं आहेत. यामध्ये फक्त आणि फक्त जर आपण शिपायाचा विचार केला तर जवळपास 11,000 पेक्षा जास्त पोलीस शिपाईची पदं रिक्त आहेत आणि फक्त हे मुंबईमध्ये आहे. म्हणजे जर मुंबईमध्येच एवढे पदं रिक्त असतील तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर पदं रिक्त आहेत. आणि या भरपूर जरी पद विचारात घेतला तर कमीत कमी 18 ते 20 हजार पदांची पोलीस भरती घेतल्यानंतर सुद्धा अजून रिक्त पद शिल्लक राहतील. म्हणजे मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय, येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरती ही सर्वात मोठी पोलीस भरती होणार आहे किंवा होऊ शकते. जसं मागच्या वर्षी 18,000 पदांची पोलीस भरती झाली, त्याच्यापेक्षाही जास्त पदांची भरती आता यावर्षी तुम्हाला कदाचित इतिहासामध्ये अजून पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळू शकते. आता बघा, पोलीस भरती का होऊ शकते? आता हे जे सगळं काही उघडीस आलेलं आहे, हे माहितीच्या अधिकार एका व्यक्तीने टाकलं होतं. त्या व्यक्तीचं नाव आहे अनिल सर. यांनी पोलीस आयुक्तांकडे माहिती अधिकारीचा निवेदन दिलं होतं आणि त्यानुसार संपूर्ण माहिती अधिकाऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण या पोलीस भरतीबद्दल माहिती समोर आलेली आहे. आता बघा, सर्वसाधारणतः या महिन्याच्या एंडिंग पर्यंत म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या दिवसापर्यंत किंवा पुढचा जो फेब्रुवारी आहे त्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पोलीस भरतीची जाहिरात येण्याची जाम शक्यता आहे. आता याच्यामध्ये अनेक मुलं असं म्हणतायत, सर आचारसंहिता, सर निवडणूक, पोलीस भरती होईल का नाही होणार? बघा, 2014 मध्ये सुद्धा निवडणुका होत्या तरी सुद्धा पोलीस भरती झालेली आहे. पण आताच्या या पोलीस भरतीमध्ये नियोजन काय आहे बघा, तर सगळ्यात पहिले फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जानेवारीच्या एंडिंगमध्ये जाहिरात निघणार आणि फॉर्म भरण्याची प्रक्रिया कंप्लीट होऊन जाणार. त्याच्यानंतर जवळपास सप्टेंबरमध्ये किंवा ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये ग्राउंडला सुरुवात होण्याची शक्यता आहे. म्हणजे जुलै पासून तर सप्टेंबर पर्यंत मैदानी चाचणीला स्टार्ट होऊन जाईल. आता अनेक मुलं असंही म्हणतील, सर पावसाळा आहे, या पावसाळ्यामध्ये ग्राउंड कसं घेतलं जाईल? बघा, मागच्या वर्षी सुद्धा पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेतलं गेलेलं आहे आणि याच्या अगोदरच्या सुद्धा पोलीस भरतीमध्ये पावसाळ्यामध्ये ग्राउंड झालेली आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, पावसाळा सांभाळून सुद्धा पोलीस भरतीची प्रक्रिया ही पार पडणार. त्यामुळे मित्रांनो गाफील राहायचं नाहीये, तयारी करत राहा. त्याच्यानंतर दुसऱ्या मुलांचा अजून प्रश्न असणार, सर मैदानी चाचणी अगोदर की लेखी परीक्षा? 100% अगोदर तुमची मैदानी चाचणीच होणार, 50 मार्काचीच होणार, 1600 मीटर असणार, 100 मीटर असणार, गोळा फेक असणार आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षा होणार. त्यामुळे आता मात्र तयारीला जोरात लागायचं आहे. जे झोपलेले असतील ना त्यांनी सुद्धा जर तुम्हाला पोलीस बनायचं आहे, कारण गव्हर्नमेंटमध्ये लागण्याचा एकमेव क्षेत्र जे असेल, सेफ मध्ये असेल आणि लवकरात लवकर प्रक्रिया पार पाडली जात असेल, ते फक्त आणि फक्त महाराष्ट्र पोलीस मध्ये आहे. इतर क्षेत्रामध्ये तुम्ही बघतायत कसे बँड वाजत चालले आहेत ते. त्यामुळे अजून पण संधी गेलेली नाही. आणि हो, जागा कितीही असल्या तरी स्पर्धक मात्र तेवढेच आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमची 100% प्रयत्न करायचा आणि भरती होण्यासाठी जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला प्रयत्न करता येईल तेवढं करायचं आहे. त्यासाठी एकच टार्गेट ठेवायचं आहे, 45 प्लस ग्राउंड आणि 90 प्लस पेपर. आता बघा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्राउंडचे मार्क हे तुमच्या हातातले मार्क आहेत. तुम्ही जेवढी मेहनत करणार, जेवढं स्वतःला डेव्हलपमेंट करणार, तेवढं तुमचं ग्राउंड वाढणार. आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षा, लेखी परीक्षेचा पॅटर्न काय होऊ शकतो किंवा प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात याच्यामध्ये 30% प्रश्न घोळ करत असतात. 70% कॉमन प्रश्न असतात, पण रिझल्ट देणारे 30% प्रश्न नेहमीच वेगळ्या पद्धतीने विचारले जातात. त्यामुळे त्या अनुषंगाने तुम्ही मैदानी चाचणीवरती जोर दिला पाहिजे. बाकी मित्रांनो, तुमचे अजून काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न आपण नक्की सोडून देणार. त्याच्यामुळे आपला व्हॉट्सअप ग्रुप आहेत ज्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल, ती लिंक जॉईन करा, ग्रुप जॉईन करून घ्या. तुम्हाला सर्व सर्व अपडेट आणि पोलीस भरतीची एकंदरीत तयारी कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती दिली जाईल. त्यामुळे आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल join करायला विसरू नका. आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील ते नक्कीच आपले ग्रुपमध्ये तुम्ही शेअर करू शकतात किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.